माझ्या गाडीने कळा खाल्ली होती, बरं झालं.
अयो.
मग काय, लय कळा खाल्ली. आपण म्हणत होतं दुसरी घे, दाजी म्हणत दुसरी घे, शेवटी पांडूनी मनावर घेतलं.
मला उद्या माझ्याकडे होती.
त्या माया आली त्याला माझी.
मगाशी बघा त्या ताईंच्या इथं चहा पिलो आणि लगेच घरी आलो. आणि घरी आल्यानंतर बराच वेळ झाला, 2 तास झालं बघा. सगळा पसाराही पडला होता, ताई सगळी होती पण सगळे जिकडे तिकडे आपापल्या नादात बसली होती, म्हणून तो सगळा राडा पडला होता बघा. आता वाजला तर 6:30. मी आता एवढ्यात भांडी घासली, किचन वाटत इतका खराब होता, पिठण शेंगाची टरकाले सगळं सांडलं होतं, गॅस भांडे खरकटे भांडे गॅसवर सगळे घाण झाली होती, सगळं नीट केलं. दुर्गा खेळते, ओमने दुर्गाला खेळवलं. हां, तर आता किचन नीट केलंय, घरदारं झाडली, बाहेरचं पण झाडलंय. आता थोडंसं फ्रेश झालंय, फक्त वेणीच घातली नाही, तर इकडलं पण आवरलंय सगळं. तर आता मला महालक्ष्म्या उतरवायच्यात बघा. 6:30 वाजल्या, 9 वाजता कधी पण उतरवत्यात तर ताईंनी सांगितलं. मी आत्याला म्हणलं होतं थांबा, पण आत्या गेल्या निघून. म्हणलं थोडंसं काहीतरी खाली घेऊ लागत्या, डब्यात सामान भरू लागत्या. ताई पण तिकडंच गेल्या. आत्या म्हणल्या मला बाजार करायचा आहे, पूजा होती पण ती काय तिला काय करायचं नव्हतं काय काम, त्याच्यामुळं ती बाजूला होती. त्याच्यामुळं म्हणलं आता काय जाऊ का म्हणल्या, म्हणलं आता काय म्हणा, म्हणलं ह्याच्या आधी पण म्हणलं होतं थांबा जावा म्हणलं, मग आता काय जसं होईल तसं करा म्हणलं आपलं, कारण की त्याला वेळ लागतो ना, तिथं खेळणी आहेत, पिना बिना सगळं जेवढं आहे तेवढं सामान त्याला 1-2 तास लागतात उतरवायला बघा, ठेवायला नीटनाटकं. हां, हिचा घायटा लागला, मग मी अभ्यास घेऊ थांब जरा वेळ, तेवढं उतरू दे मग घेऊ, मग घेऊ अभ्यास. तर आता हे बघा सगळं आपल्याला उतरवून ठेवायचंय आणि डब्यामध्ये सामान भरायचंय सगळं, दिसतंय तेवढं सगळं घाण.
ते चहा पुसून घ्या.
हा पुसायचं झाडलंय आता, चहा सांडलाय माझ्याकडनं, चहा पुसून घ्यायचा तिथलं. तर सगळं नीटनाटकं ठेवायचं एवढं. बघा आता तुम्ही दिसतंय असं थोडं, पण ठेवाय भरपूर वेळ जाणार आहे. आणि भाऊजी पण निघाल्यात गाडी घेऊन, तर तिकडं पण जायचंय गाडीची पूजा करायला. चला बघू एवढं झालं स्वयंपाक. आता इथं बघा सगळं खालचं सामान मी काढून घेतलंय. सोप्यावरच्या उशा पण होत्या त्या काढल्या, आणि टेबल खोललेला तुम्हाला सांगितलं होतं टेबल खोललाय, हे पण काढलं. डबं होतं ह्याच्या खाली, डबं घासलं महालक्ष्मीचं आणि बाहेर वाळायला ठेवलं होतं, आता फॅन खाली सुकाय ठेवलंय. एवढं सगळं सामान काढूस तर डबं वाळलं, म्हणलं फॅन खाली हडकून निघतात, तर एवढं राहिलंय. <laughs> तर दुर्गा मला काढू लागते, सगळं बाकीचं उचललंय बघा. इथलं पण फराळीचंही आणि इथलं पण सगळं सामान उचललं, देवही देवारात नेऊन ठेवलं. आता राहिलं ही महालक्ष्म्यांचं मुखवटं, साड्या गळ्यातलं हे वरचं, ह्याला भरपूर वेळ जाईन. ह्यांना म्हणते करू लागा, पण कुठं माया येते असलं मोबाईल घेऊन. किती वेळ झालं, अर्धा तास झालं काढते.
हा काही तर डबा मी आता घरात आणून ठेवला फॅनच्या हवेला हडकण्यासाठी, वास येऊ नाही म्हणून. तसं सुकल्यात, पुसून पण घेतल्यात, घासलं, मस्त निघल्यात आता डबं. आता झालंय सगळं खेळणं उचलून बघा. आता फक्त मुखवटा राहिलात आणि हे सगळं छत राहिला वरचा साड्यांचा. लेकरांना लय भुका लागल्या होत्या.
ते टमाटो सॉस होता ना घरात?
संपला, लेकरांनी खाल्ला.
समजा.
हां, कधीच संपला 4 दिवसात. दमच खात नव्हती, कारण भाजी भाकरी पण टोपल्यातली संपली होती. दुर्गा रडत होती. दुर्गा आता झोपली आणि ह्यांनी खायला आणलं. थोडक्यात हुकाचूक झाली. तिला मांडीवनं खाली टाकलं आणि तुम्ही गाडीवनं घरात आलात. ती पण रडू रडू आताच झोपली.
का?
झोपीला आलती, झोपली नव्हती सकाळपासून. भूक लागली होती, दोन घास वरण भात खाल्ला तिने आणि झोपीच्या तावात खाल्लंच नाही, झोपली रडून. कळलंच नाही ते कशामुळे रडायला लागली या काय. अहो, मला म्हणताय का धर.
तुला पानपुरी आणली तिकडे पार्सल आहे.
मला नको, मला नाही आवडत.
दोन पानपुरी.
आणि बाहेर सकाळी धुतलेले कपडे वाळायला टाकलेले सगळे तशीच ते आणते काढून आधी पहिले. बघा, तिथं कपडेच आहेत, ऊन पडलं नव्हतं. बघा, चौकड कपडेच आहेत. आणि आपली दुर्गा मामा आताच इथं झोपली. चला, आता मी घेते उरकून, परत स्वयंपाक करायचा आहे मला आणखीन. आणि मग अशीच आवरलं होतं, तर आता ही भांडी घासायची उचललेली सगळी.
कुठे ठेवली का?
आणि पाणीपुरी पण आणली बघा ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये ठेवा किंवा खाली कशाला ते पाणी काढाय राहतो, डबा आण जा बघू. पाणीपुरी लय दिवसात ना आणली, खावा. आता माहिती आहे दुर्गा झोपली आणि एका भाऊजींचा फोन आला, गाडीची पूजा करायची म्हणून लगेच या. तर बघा, मी मुखवटं काढलं नव्हतं गौरांचं, ते काढलं 2-5 मिनिटात आणि खाटाखाली डब्यामध्ये ठेवून आले. म्हणलं लेकरं घरी काहीतरी करते ना उद्योग, म्हणून पडदिसनं आले. आणि दुर्गाला ठेवलंय अश्विनी ताईंच्या घरी, झोपली म्हणून त्यांच्या घरात झोपून आले तिला मी. भाऊजींनी बघा ताईंला एक चक्कर आणली नवीन गाडीवरती. आम्हाला वाटलं पूजा झाली, पण नाही झाली आणखी. इकडं सगळे आहेत बघा. हे आणली भाऊजी गाडी. मला वाटलं दुसरीच आणताय, मोठी कसली आणखी. होय भाऊ, मला वाटलं दुसरीच आणतात.
मोठी आहे की आता त्यात.
<laughs> सगळी लाईटच चमकत्या. आता ताईंनी घेतलं इथं गाडीवरती स्वस्तिक काढून आणि तांदूळ पण टाकून घेतला. ताई करत्या तर पहिल्यांदा गाडीची पूजा ताईंच्या हातून पहिल्यांदा करायची. होय ताई? इकडं सगळे, इकडं भाऊ पण आहेत. आता ताई बघा पाठीमागे पण स्वस्तिक काढून घेतात. इथं पण काढावं लागतं ताई.
ह्याच्या आधी पण काढलं होतं. आपणला गाडी आणली होती का तेव्हा पण काढलं होतं मागं पण. हे आपली परंपराच आहे बघा. माझी दुर्गा घरी झोपली या. उठते काय काय माहिती. आता ताईने बघा साड्या घेतली गाडीवरती टाकण्यासाठी. बघू कशी टाकतात आता. ताई जळतंय का नाही व? आत्यांना सांगा की आत्या देतात लगेच काढून. हाय ताई, आत्याकडे द्या की.
तुझा आवाज
जमाना ताईंला निसटतंय सगळं पदर हे. सगळी टाकले आत्या. मोठ्या गाडीवर पण आत्याने सगळी टाकली होती. तर आता ताईंनी ओटी भरली आणि आता ओवळून घेतात.
गेर पैसे खेळतात.
पेड्याचं बॉक्स पण ताटातच ठेवलाय.
बॉक्स
कुठे वटी, कुठे भरली वटी ताई? वटी भरली होती की वरती ठेवलं का उचलून? ताईंनी वटी खाली भरली होती, आत्यांनी वरती उचलून ठेवलं परत इथं. मग खाली ठेवली होती की पहिले? हा, आत्या म्हणल्या वरती भर, मग ताईंनी ऐकलं आत्यांचं.
प्रियंका पूजन करते बर का आता इकडं गाडीचं. वारं सुटतंय येईन फिन अंगाव.
वाऱ्याने भिजली, वारं बघा किती आहे.
बघा वारं, मामी तुम्हाला वारं बघायला लावतात मामा.
हा कुठं वारं दिसतंय का?
वारं दिसत का?
मला वारं बघायला होते. झालं का?
काढताय नेमकं फोन नीट सांग.
काय का केला सांग. उलट माझ्या मोबाईल पेक्षा प्रियंकाच्या मोबाईल मध्ये क्लिअर दिसतंय समजा रातच्याला. माझ्या अंधारात दिसतंय ते. हाय लय अवघड आहे.
मामीच्या प्रेमापोटी
तिचं समाधान होण्यासाठी र म्हणते मोबाईलची खादला बदल, त्यामुळं म्हणलं र.
गुलाल असतो की मग, गुलाल पण असतो, कुंकू असतंय म्हणतो.
असतंय पण कुठं सांगतो, कुठं असतंय का चाकाला असतंय इंजनला
<laughs> झालं बाई ह्यांचं चालू चेष्टा आणि मस्करी, कुठं पण ह्यांचं हेच असतंय.
मागं असतंय.
हा हा ना, दोन उड्या आणखीन आणि काय मग. हा त्यांकी काय कमी करणार आहे ते.
मी नागोबा असं जाणतो दोन्ही प्रियंका इथं एक लावलं होतं, इकडे दोन्हीकडे असं असं असं.
<laughs> काय ग बाई,
हा.
बास की आता कवर लावताय.
सर मला फिराय मोकळा झालो मी.
दमाने दमाने.
असं काय नाही. माझ्या गाडीने कळा खाल्ली होती, बरं झालं.
अयो.
मग काय, लय कळा खाली. आपण म्हणत होत दुसरी घे, दाजी म्हणे दुसरी घे, शेवटी पांडूनी मनाव घेतलं.
गाडी आणली.
त्याला त्याला मया आली त्याला माझी.
उद्या माझ्याकडे होती.
काय नाही, बरं झालं. लय कळा खाल्ली होती माझ्या गाडीवर, माहिती आहे का?
मग काय तर आईल टाकू टाकू हल्ल्या.
आपण म्हणायचं माझी पाहिजेत का, तुम्ही म्हणायचं माझी पाहिजेत का, पण म्हणलं नको मला.
हा.
त्यांनी मनातलं ओळखलं पांड्याने माझ्या. बरं झालं आणलं.
अरे देवा, कसं काय करायचं ह्यांना आता?
कोणाला काळजी नाही, उद्या बघतो मी काय आहे ते.
तरी म्हणलं आज कसं गपगार आहे, तर पण झालं ह्यांचं.
हो, राजू लावा चला.
भाऊ.
आम्ही तिथंच कार्यक्रम हाणलाय गाडीचा. काय नाही बरं का, झोपेत आहे आम्ही. नाही तर ते म्हणता बेल करतो म्हणजे काय तिकडे फार करून आला का?
तसं नसतं हे केलं.
बरोबर आहे, तसंच आहे, तसंच आहे.
मी इकडे उभं राहिलो म्हणून मला तसं वाटलं. फक्त पहिल्यांदा मालक आहे, परत त्याला संपला याचा विषय.
तुमच्याच नावात झाली काय?
पहिल्या दिवशी मालक आहे, परत नाही ह्याचा विषय.
सगळ्यांची गाडी आहे मस्त.
तर आता गाडीची पूजा करून झाली आणि आता आम्ही सगळी जाणार आहे तिकडल्या घरी. आणि बघा इथं गणपती बसवल्यापासून मी एकदा पण नव्हते आली, तर आता गाडीच्या निमित्ताने मला यायला भेटलं. कामात नाही वेळच भेटत नव्हता, एकदा पण नव्हते आले. गौऱ्यांचं खाणं पिणं करत होते. तर बघा इथं आपला गणपती बाप्पा बसवलेला इथं. तुम्ही तर सगळ्यांनी बघितलंच असणार, पण मी आता पहिल्यांदाच बघते. आले नव्हते ना त्याच्यामुळे व्हिडिओत बघितलं होतं पण असं समक्ष बघितला नव्हता. तर एकदम मस्त भाऊजींनी तर गणपती बसवलाय आणि आयतच घर आणलं, छान दिसतंय. आणि वरती पण एकदम डेकोरेशन भारी केलंय बघा.
वक्रतुंड त्रिनेत्र दासानाचा वाटावे सेना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व. जय देव जय देव जय देव जय देव. ओ श्री मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो ए बाबा.
नाही.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.